नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा नवी भरारी ही सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग बारावा. चंद्रवदनाच्या अंगावर अद्यापी ड्रायव्हरचाच पोशाख होता. तो आपल्या घराच्या मागच्या अरुंद बोळात शिरला. तो बोळ म्हणजे दोन इमारतींमधील गटार होते, पण त्या मार्गाचा काळा पहाडला अनेकदा उपयोग झाला होता. तेथल्या एका नळाला पकडून तो तिथल्या एका खिडकीतून आपल्या घरात शिरला आणि दार उघडून बाबाजी त्याच्यासमोर उभा राहिला. रामराम मालक, तो म्हणाला, पण त्याच्या चर्येवर थोडे आश्चर्य दिसले. बाबा, तुला तुझी नेहमीची निर्विकार मुद्रा धारण करता आली नाही, चंद्रवदन हसत म्हणाला. मालक, तुम्ही आता याल अशी माझी अपेक्षा नव्हती. शिवाय तुमच्या गैरहजेरीत तिथे बरीच गडबड उडाली होती. हा, मला पण ते ऐकायचं आहे, पण जेवणाची व्यवस्था कर. आज सकाळपासून मी चहा सुद्धा घेतलेला नाही. ठीक आहे मालक. बाबाजी त्वरेने कामाला लागला होता. त्यानं प्रथम आपल्या मालकाला चहा आणून दिला. चंद्रवदनाने कपडे बदलले, तोंड धुतले. थोड्याच वेळात बाबाजीनं त्याचं जेवणाचं ताट त्याच्या टेबलावर ठेवलं. चंद्रवदनाला भूक लागली होती आणि तो त्या अन्नावर तुटून पडला. आरामाने नंतर खुर्चीवर बसला. निदान पाच मिनिटं तरी आराम करायला हरकत नव्हती. हा बाबाजी, आता तुझी हकीकत सांग, तो सिगरेट ओढत म्हणाला. त्या गोष्टीला अगदी सकाळीच सुरुवात झाली, बाबाजी म्हणाला. मी नेहमीप्रमाणे येथे आलो तेव्हा इथे अगदी उलथापालथ झाली होती. अद्याप मी सर्व व्यवस्था लावू शकलो नाही. तुमचा प्रत्येक कागद जमिनीवर पसरला होता. सर्व पेट्या, कपाटे, टेबलाचे खण उघडे होते. आतील काही वस्तू नाहीशी झाली काय? नाही. तुमच्या टेबलाच्या खणात काही पैसे होते आणि तिथेच तुमची हिऱ्यांची बटणे होती, पण त्यांनी ती तशीच राहू दिली होती. मौल्यवान वस्तू चोरण्याचा त्यांचा उद्देश असावा असं मला वाटत नाही. आणि आपली तिजोरी ती त्यांना सापडली नसावी, बाबाजी म्हणाला. जेव्हा मी जागा तपासली तेव्हा माझ्या नजरचुकीमुळे त्या तिजोरीवर पसरलेले कोळ्याचे जाळे मला तसेच दिसले. चंद्रवदनाची गुप्त तिजोरी त्याच्या बैठकीच्या खोलीतील एका चित्रामागे बेमालूमपणे दडवलेली होती, पण ती जागा सापडूनही ती कोणी ती उघडू शकला नसता. ती उघडण्यास सुरुंगाचा उपयोग करावा लागला असता. तू पोलिसांना कळवले काय? चंद्रवदनाने विचारले. तीच तर गंमत आहे, बाबाजी म्हणाला. तसं कळवण्याची गरजच लागली नाही. सकाळी मी येथे आलो आणि माझ्या मागोमाग दोन पोलीस अधिकारी येथे आले. त्यापैकी एक साध्या वेशात होते आणि त्यांनी त्यांचं नाव महिपतराव असं सांगितलं.
त्यांनी मला तुमच्याबद्दल शेकडो प्रश्न विचारले, पण शेवटी मी त्यांना हवी असलेली काही माहिती सांगू न शकल्यामुळे ते माझ्यावर खूप रागवले. त्यांनी ही जागा अगदी कसून तपासली. त्यानंतर ते दोघे पुन्हा इथे आले होते काय? नाही, पण या जागेवर पोलिसांची नजर आहे. ठीक आहे बाबाजी, तू आपल्या कामाला लाग आणि मी इथून निघून गेल्यानंतर एक छोटंसं काम करून नंतर घरी जा. हा पत्ता घे आणि जनरल पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन या माणसाला तारेने पाचशे रुपये पाठवण्याची व्यवस्था कर. त्या गडबडीतही चंद्रवदन नथुरामला विसरला नव्हता. बाबाजी स्वयंपाकघरात गेल्यानंतर त्यानं आपली तिजोरी उघडली. दीनदयाळांच्या रेडिओवरील भाषणाची प्रत बाहेर काढून ते भाषण पुन्हा एकदा वाचलं, पण त्याला त्यापासून काहीच अर्थबोध झाला नाही. ते एक साधे राजकीय भाषण होते. त्या भाषणात निवडणुकीचा प्रचार होता. पण ते साधे भाषण जगन्नाथच्या दृष्टीने इतके का महत्वाचे वाटावे? दीनदयाळच तर या कारस्थानाचा प्रमुख नसेल ना? जगाच्या डोळ्यात धूळ फेकण्यासाठी त्यांनी काळा पहाडला पकडण्याचं आणि महिपतरावांना फोन करण्याचं नाटक तर केलं नसेल ना? आता मात्र त्याला एकच मार्ग दिसत होता आणि तो म्हणजे दीनदयाळांच्या डोंबिवली येथील घराला भेट देणं. अर्थातच त्या भेटीपासून काय निष्पन्न होणार हे त्यांना माहीत नव्हतं. चंद्रवदनाने आपल्या घड्याळाकडे बघितलं. सात वाजण्याचा सुमार झाला होता. दहा वाजता दीनदयाळ रेडिओवरून भाषण करणार होते. फक्त तीनच तास राहिले होते. त्यानं घाईघाईने प्रथम आपल्या अंगावर काळा पहाडचा पेहराव चढवला. त्या पेहरावावर अगदी सहज काढता येईल असा दुसरा कोट चढवला. तो कोट त्यानं स्वतःच तयार केला होता. त्या कोटाच्या मानेजवळ पांढऱ्या शर्टाचा काही भाग दिसावा अशी व्यवस्था होती. त्यानंतर तो खिडकीतून पाईपाच्या आधारे पाठीमागल्या गटारात उतरून आपल्या गॅरेजकडे गेला. त्या गॅरेजमध्ये मोटारीत त्याची बॅग होती. त्या बॅगेत काळा पहाडाचा दुसरा पेहराव आणि त्याचा तो अद्वितीय कंबरपट्टा होता. तेथे पोहोचल्यानंतर त्यानं तो पट्टा प्रथम आपल्या कमरेभोवती बांधला, गाडीत पेट्रोल भरले आणि लागलीच भरवेगानं डोंबिवलीकडे निघाला. दुरूनच त्याला दीनदयाळांचा भव्य बंगला सर्व दिव्यांचा झगझगाट पसरलेला दिसला. आज दीनदयाळांच्या घरी मेजवानी होती. काळापहाड तिथे पोहोचला तेव्हा बंगल्याच्या आवारात तीस पस्तीस मोटारी त्याला उभ्या असलेल्या दिसल्या. त्यानंही आपली मोटार बंगल्याच्या आवारात उभी केली आणि तो खाली उतरला. त्या मेजवानीच्या गडबडीत त्याला बंगल्यात प्रवेश करणं मुळीच कठीण गेलं नाही. त्यानं आपल्या घड्याळात बघितलं. साडेनऊ वाजून गेले होते. आणखीन काही मिनिटांनी दीनदयाळ रेडिओवरून भाषण करणार होते. मेजवानीला अनेक स्त्री पुरुष हजर होते आणि त्यांच्यात कोणालाही संशय येणार नाही अशा प्रकारे काळा पहाड मिसळला होता. दीनदयाळ त्यांच्या खास मित्रांबरोबर चर्चा करत होते. काळा पहाड काही अंतरावर बसून त्यांच्याकडे बघत होता. ते अतिशय आनंदात दिसत होते. सव्वा नऊ वाजले आणि एक माणूस घाईघाईने दीनदयाळांकडे जाऊन म्हणाला, साहेब, पंधरा मिनिटं राहिली आहेत. रेडिओ अधिकाऱ्यांनी तुम्हाला पूर्वतयारीसाठी बोलवलंय. काळा पहाड त्या बोलणाऱ्या माणसाकडे आश्चर्याने बघत राहिला.
हँगिंग गार्डनच्या रस्त्यावर ज्यानं एका पोलिसाचा खून केला होता आणि ज्याच्या खिशातून दीनदयाळांच्या भाषणाची प्रत बाहेर पडली होती, तोच तो माणूस होता. ठीक आहे राजाराम, मी आलोच. पण माझे ते भाषण तुझ्याजवळ आहे ना? होय साहेब. खिशातील एक लिफाफा काढून त्याच्या हातात देत राजाराम म्हणाला. राजाराम निघून गेल्यानंतर दीनदयाळ आपल्या मित्रांना म्हणाले, माझा सेक्रेटरी फार हुशार आहे. माझी महत्वाची भाषणं तोच तयार करतो. त्यांचं ते बोलणं ऐकून काही मित्र हसले, पण ते का हसले हे दीनदयाळांच्या लक्षात आले नाही. ते तिथून उठले. हा त्यांचा सेक्रेटरी होता तर, आणि त्याचं नाव राजाराम होतं. त्या कटातील मंडळींनी किती साधी नावं धारण केली होती. बाजीराव, मोत्या, अंतू, काशीनाथ, जगन्नाथ, राजाराम. चंद्रवदन दीनदयाळांच्या पाठीमागून चालला होता. दीनदयाळांचा बंगला घोड्याच्या नालेच्या आकाराचा होता. ते डावीकडच्या तळमजल्यावरील एका दिवाणखान्यात गेले. तेथले दार बंद होण्यापूर्वी तेथूनच त्यांचे रेडिओवरील भाषण होणार होते हे काळापहाडने ओळखले. तो त्या दाराजवळ उभा राहिला. ऑल इंडिया रेडिओचे दोन तज्ज्ञ होते. त्यांनी दीनदयाळांच्या भाषणाची थोडी तालीम घेण्यास सुरुवात केली. त्यापैकी एक जण म्हणाला, साहेब, तुमचा आवाज कसा येतो हे आम्हाला बघायचं आहे. कृपा करून तुम्ही आपल्या भाषणाचा पहिला परिच्छेद वाचा. दीनदयाळांनी काही वाक्य वाचली आणि ते थांबले. मोठी गंमत आहे, ते बुचकळ्यात पडून म्हणाले. मी जे भाषण राजारामकडे दिले होते ते वेगळे होते. अर्थ तोच आहेत, पण त्याने वाक्य बदलली आहे. पण राजाराम हुशार आहे. चंद्रवदनाच्या मनात एकदम प्रश्न पडला. दीनदयाळ रेडिओवरून जे भाषण करणार होते त्यात ऐनवेळी बदल करण्यात आला होता. भाषणाची सुरुवात आणखीन दहा मिनिटांनी होणार होती. प्रत्येक क्षण बहुमोलाचा होता. तो धावतच पुढल्या दिवाणखान्याकडे गेला व दीनदयाळांच्या मुख्य नोकराला गाठून म्हणाला, साहेबांनी मला पाठवलंय. त्यांचा राजारामला काही निरोप आहे. त्यांची खोली कुठे ते सांग. नोकर म्हणाला, तुम्ही उजव्या बाजूच्या जिन्याने वर जा. पहिल्या मजल्यावरील अगदी शेवटची खोली राजारामची आहे. काळा पहाडनं त्या खोलीचं दार अगदी हळू उघडलं. त्यापूर्वी त्यानं आपल्या अंगावरील कोट काढून तेथल्या एका कपाटात ठेवला. आता त्याच्या अंगावर काळा पहाडचा पेहरा होता. त्यानं दार उघडलं. आत रेडिओ चालू होता. राजाराम दीनदयाळचे भाषण आरामाने ऐकणार होता, पण त्याचा तर्क चुकला होता. त्या खोलीत दोन माणसं होती, एक राजाराम आणि दुसरा जगन्नाथ. काळा पहाड, जगन्नाथ दचकून म्हणाला, पण त्यानं लागलीच आपलं पिस्तूल रोखलं. मूर्खा, तू या ठिकाणी आलास? राजाराम म्हणाला. ती खोली बरीच मोठी होती. तेथे दोन खिडक्या होत्या. कोपऱ्यात पलंग होता. पलंगाजवळच्या खुंटीला एक बंदूक टांगली होती. एक पुस्तकाचे कपाट होते. तेथल्या एका छोट्या टेबलवर रेडिओ होता. रेडिओच्या एका बाजूला राजाराम आरामात खुर्चीवर बसला होता आणि दुसऱ्या बाजूला लहान स्टुलावर जगन्नाथ होता. ते तिघे एकमेकांकडे बघत होते. नंतर राजाराम म्हणाला, जगन्नाथ, तुझ्या मूर्खपणाचा हा परिणाम आहे. तू इतका घोटाळा केल्यानंतरही शेवटच्या क्षणापर्यंत तुझ्यावर विश्वास ठेवण्यात माझी चूक झाली.
सर्वात मुख्य चूक तुम्हीच केलीत, जगन्नाथ म्हणाला. त्यावरून राजाराम हा कारस्थानाचा प्रमुख सूत्रधार आहे हे काळापहाडच्या लक्षात आले. तुम्ही ते महत्वाचे भाषण खाली टाकले. जगन्नाथनं आपलं पिस्तूल काळापहाडवर रोखलं होतं. राजारामही खिशातून पिस्तूल काढून पुढे गेला. त्यानं काळापहाडाच्या पोटाला पिस्तूल टेकून विचारलं, तू इथे का आलाय? देशद्रोह्यांचा खेळ बघण्यासाठी, काळापहाड म्हणाला. राजारामनं रागानं आपल्या पिस्तुलाचा दस्ता काळापहाडाच्या मस्तकावर मारण्याचा प्रयत्न केला. काळापहाड चपळाईनं बाजूला सरकला, पण फटका त्याच्या खांद्यावर बसला. पण त्याचवेळी काळापहाडाचा जबरदस्त ठोसा त्याच्या जबड्यावर बसला आणि तो खाली आपटून बेशुद्ध झाला. हालचाल करू नकोस, जगन्नाथ म्हणाला. तू फार उशीर आलायस. आमचा हेतू सफल झालाय. गुणवंत परदेशी गेला सुद्धा? गुणवंत आणखीन काही मिनिटात परदेशी जाणार आहे, जगन्नाथ म्हणाला. सत्य तुझ्या लक्षात आले असेलच. आणखीन तीन चार मिनिटातच दीनदयाळांचे रेडिओवर भाषण होईल आणि ते भाषण सर्वत्र ऐकू जाईल. त्या भाषणामध्ये सांकेतिक संदेश पाठवण्यात आलाय. तुला आता हे सांगायला मुळीच हरकत नाही, कारण मी तुला ठार करणारच आहे. आम्ही प्रथम खोपोली येथे स्वतःचे तात्पुरते रेडिओ स्टेशन उभारून तो संदेश परदेशी पाठवणार होतो, पण आमचा तो बेत फसल्यामुळे आता आम्ही खुद्द दीनदयाळांचाच उपयोग करून घेणार आहोत. जगन्नाथ बोलत असताना काळापहाड आपल्या उजव्या पायातील बूट उभ्यानेच हळूहळू काढण्याचा प्रयत्न करत होता. जगन्नाथ बोलत होता, सतत दोन वर्ष आम्ही ज्यासाठी अतिशय परिश्रम घेतले ते आमचे काम आणखीन पंधरा मिनिटांनी यशस्वी होणार आहे. त्यासाठी आम्हाला मेजर बाजीराव सारख्या आणि जगतापासारख्या मूर्खांना हाती धरावे लागले. अनेक गोष्टी कराव्या लागल्या होत्या. पण ऐक, रेडिओमधून सांगण्यात येत होते, आता आपल्या देशातील एक प्रख्यात शास्त्रज्ञ दीनदयाळ हे भारताची आजची स्थिती या विषयावर बोलतील. तुम्ही तुमचा तो सांकेतिक संदेश दीनदयाळांच्या सुरुवातीच्याच भाषणात दडवला आहे काय? नाही, त्यांच्या शेवटच्या पाच मिनिटाच्या भाषणात ती गुप्त माहिती आहे. त्यांचे भाषण एकंदर वीस मिनिटाचे होणार आहे. पहिली पंधरा मिनिटं ते निरर्थक बडबड करतील, जगन्नाथ हसून म्हणाला. प्रख्यात शास्त्रज्ञ भारतरत्न दीनदयाळ, रेडिओतून सांगण्यात आले. खोपोली येथे त्या तरुण माणसाचा खून कोणी केला? काळापहाडनं विचारलं. बाजीराव बरोबर असलेल्या आमच्या मोत्यानं, जगन्नाथ म्हणाला. मोत्या अतिशय हुशार रेडिओ मेकॅनिक आहे. आणि बाजीरावांचा खून कोणी केला? त्यांच्या अपघाताबद्दलचे वृत्त तू वर्तमानपत्रातून वाचले असशीलच. तसे अपघात घडवण्यात आमचा अंतू पटाईत आहे. दीनदयाळांचे भाषण चालले होते. काळापहाडाच्या उजव्या हातातील बूट आता मोकळा झाला होता. आपल्या देशासाठी काळापहाडनं त्यावेळी आपल्या आयुष्यातील महान धोका पत्करण्याचे ठरवले होते. त्यानं पायानंच तो बूट जगन्नाथच्या दिशेने भिरकावला.
जगन्नाथ दचकला, थोडासा बाजूला सरकला, पण त्याचवेळी त्यानं पिस्तूल झाडलं. पण नेम चुकला आणि काळापहाडनं सुमारे दहा फुटावरून त्याच्या अंगावर वाघाप्रमाणे उडी घेतली. स्टुलासहित जगन्नाथ खाली कोसळला. काळापहाड त्याच्या छातीवर बसला होता. दीनदयाळांचे रेडिओवरील भाषण चालू होते. काळापहाडनं त्वरेनं भिंतीला लावलेली रायफल हाती घेतली आणि रायफलीत गोळ्या भरलेल्या आहेत याची खात्री केल्यानंतर तो धावतच तिथल्या खिडकीजवळ गेला आणि त्यानं ती उघडली. मधल्या अंगणाच्या पलीकडे तळमजल्यावरील दिवाणखान्यात भाषण करणारे दीनदयाळ त्यांना स्पष्ट दिसत होते. त्यांच्या पुढच्या टेबलवर मायक्रोफोन होता. काळापहाडनं नेम धरून दोन गोळ्या त्या मायक्रोफोनवर झाडल्या. मायक्रोफोनच्या चिंधड्या उडून तो खाली पडला. त्या दिवाणखान्यात रेडिओतज्ञ असतानाही त्यांना तो अल्पावधीत दुरुस्त करणे शक्य नव्हते. चंद्रवदनाने खिडकीवरील पडदा सारखा केला आणि तेथे असलेल्या एका टेलिफोनकडे धाव घेऊन तो एक नंबर फिरवला. महिपतराव आहेत काय? अहो, मीच महिपतराव. कोण बोलतंय? बोलणाऱ्याच्या नावाची काही गरज नाही, काळापहाड म्हणाला. पण महिपतराव, वाटेल ते करून दीनदयाळांचे नमोवाणीवरील भाषण थांबवा. मी ते करू शकणार नाही. महिपतराव, तुम्हाला ते केले पाहिजे. मी काळापहाड बोलत आहे. गुणवंत जर परदेशी जाऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर ते भाषण थांबवा. महिपतराव काही बोलण्यापूर्वी त्यानं रिसिव्हर खाली ठेवून नंतर डोंबिवलीच्या पोलीस स्टेशनला फोन केला. दीनदयाळांच्या घरी ताबडतोब पोलीस पाठवा. सेक्रेटरीच्या खोलीत सीआयडी खात्याला हवे असलेले दोन बदमाश आहेत. त्यापैकी राजाराम नावाच्या माणसानं हँगिंग गार्डन जवळ एका पोलिसाचा खून केला. पोलिसांच्या ताब्यात असलेल्या सूर्याच्या मुठीवरील ठशावरून खुनी कोण आहे हे शोधून काढणं पोलिसांना शक्य होईल. काळापहाडनं ते दोघे बदमाश आणखीन काही वेळ शुद्धीवर येणार नाहीत याबाबत खात्री करून घेतली. त्यावेळी रेडिओवरून सांगण्यात आले की आपणास आम्हाला सांगण्यास खेद होतो की काही अपरिहार्य कारणामुळे भारतरत्न दीनदयाळ यांचे आजचे भाषण रद्द करावे लागत आहे. आणखीन पाच सात मिनिटांनंतर पोलीस तिथे आले. राजारामच्या खोलीबाहेर काळापहाड उभा होता, पण आता त्याच्या अंगावर निराळा पेहरा होता. तीन पोलीस आणि दोन अधिकारी तिथे आले. कोणी टेलिफोन केला? मीच केला. राजारामनं पोलिसाचा खून केलाय. दुसऱ्या जगन्नाथनं मेजर बाजीरावांचा खून करवलाय. खोलीत टेलिफोन आहे, त्यावरून तुम्ही सीआयडी सुपरिटेंडंट महिपतराव यांच्याबरोबर बोला. त्यांच्या सूचनेप्रमाणे वागा. आता मला गेलं पाहिजे. पोलीस आत शिरले आणि अधिक सावधगिरीचा उपाय म्हणून काळापहाडनं त्या खोलीचं दार बंद केलं. काळापहाडनं भरवेगानं मोटर चालवली होती. त्याला शक्य त्या त्वरेने चंद्रवदनाचे घर गाठायचे होते. आपले सर्व काम उरकून महिपतराव तेथे येण्यापूर्वी त्याला आपला पलंग गाठायचा होता. पण त्याच्या कल्पनेप्रमाणे महिपतरावांना धावपळ करावी लागली नव्हती. त्यांनी आपल्या खुर्चीवर बसून टेलिफोननं सर्व व्यवस्था केली. काळापहाड कोण याच्याबद्दल त्यांना संशय आला होता आणि सीआयडी ऑफिसपासून चंद्रवदनाचे घर दूर नव्हते.
चंद्रवदनाने खिडकीतूनच आपल्या घरात प्रवेश केला आणि बेडरूमचं दार हळूच उघडून डोकावलं. बाहेरच्या बैठकीच्या खोलीत एका आराम खुर्चीवर महिपतराव झोपले होते. त्यानं हळूच आपले कपडे उतरवले, गुप्त जागी लपवले. पायजमा आणि सदरा घालून तो पाच मिनिटं आपल्या बिछाण्यावर पडला. नंतर त्यानं जोरानं दार उघडलं. या आवाजानं महिपतराव उठून बसले. हा हा काय प्रकार आहे? चंद्रवदनाने आश्चर्याने विचारले. एका मिनिटापूर्वी मी जागा झालो आणि मला दारावरील घंटीचा आवाज कसा काय ऐकू आला नाही? तुम्हाला तो ऐकू आला नसणारच. तुम्ही कुठे बाहेर गेला होतात की काय? नाही, मी बाहेर नव्हतो गेलो. मी बाहेर गेलो नव्हतो हे चोवीस तास घरावर पहारा करणारा पोलीस तुमचा सांगू शकेल. मला तसे वाटलेच होते, महिपतराव म्हणाले. तुम्ही मुलुंडच्या पोलीस स्टेशनमधून बाहेर पडल्यानंतर काय झाले? तेथून काही लोकांनी मला मोटारीतून पळवले. माझ्याकडे काही महत्वाचे कागद असतील अशी त्यांची कल्पना होती. कोणते कागद? त्यांना कोणत्या तरी भाषणाची प्रत हवी आहे. त्या भाषणात त्यांना काही बदल करायचा होता. त्यांचा गुणवंत म्हणे त्यांच्या भाषणातूनच परदेशी जाणार होता. पण मला त्यांचे बोलणे समजले नाही. त्यानंतर काय घडलं? त्यांनी मला कसलं तरी इंजेक्शन दिलं आणि विक्रोळी येथील जंगलात टाकून दिलं. तेथून मी कसाबसा रखडत आठ वाजता घरी आलो आणि जो झोपलो तो आत्ताच उठलो. मी तुमची झोपमोड केली याबद्दल मला वाईट वाटतंय, जांभई देत महिपतराव म्हणाले. ईश्वराच्या कृपेनं सर्व काही ठीक झालं. मला आता झोप घेण्यास काही हरकत नाही. तुम्ही जे प्रकरण हाती घेतलं होतं त्यात तुम्हाला यश मिळालं का? हो, पूर्ण यश मिळालं. पण जर काळापहाडनं मला मदत केली नसती तर काय झालं याची मला कल्पना करवत नाही. तुम्ही आठ वाजल्यापासून झोपला होता हे सिद्ध करू शकता हे फार चांगलं आहे. मी जेव्हा येथे आलो तेव्हा तुमच्या झोपण्याच्या खोलीत डोकावलं होतं, पण मला वाटतं तुमच्या पलंगावर त्यावेळी कोणी नव्हतं. पण मला कित्येक दिवसात झोप आली नव्हती, त्यामुळे मला तसा भास झाला असेल. बाकी चंद्रवदन, तो काळापहाड मात्र चांगला माणूस आहे हा. बोलता बोलता महिपतरावांनी आपले डोळे मिटले आणि काही क्षणात ते घोरू लागले.